नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कल्याण व कपिल पाटील फाउंडेशन आयोजित जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन जागोजागी होत आहे. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील ह्यांच्या मार्गदर्शनाने आज प्रभाग क्रमांक पस्तीस रामदासवाडी माळी समाज हॉल येथे जागर महिला शक्तीच्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. समाजसेविका मिलन महेश जाधव, कल्याण शहर भाजपा उपाध्यक्ष महेश किरण जाधव ह्यांच्या सहाय्याने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. यावेळी महिलांचा गेम, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी या सर्व कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला.
वास्तविक कपिल पाटील फाउंडेशन व महिला मोर्चा कल्याण यांच्या माध्यमातून आज मला माझ्या वार्डातील माता भगिनींसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम यांच्या माध्यमातून मला पार पाडता आला. याबद्दल मी साहेबांचे, वैशालीताईंचे आणि याला मला पूर्ण सहकार्य केल्याबद्दल संपूर्ण माझ्या वॉर्डातले पदाधिकारी आणि जे काही भाजपाचे कार्यकर्ते त्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो. मगाशी म्हणल्याप्रमाणे वैशालीताईंचं मोठेपण आहे की त्यांनी या गोष्टीचं श्रेय मला दिलं, परंतु साहेबांचा कुठलाही आदेश आम्हाला असला तर तो आम्हाला आदेश हा आमच्या कायद्याप्रमाणे असतो आणि उलट साहेबांच्या प्रत्येक कामासाठी आम्हाला जेवढं योगदान देता येईल त्यासाठी आम्हाला कमीच आहे. यासाठी आमच्या ज्येष्ठ नेत्या निर्जाताई मिश्रा, नितीनजी सपकाळ, उमेशजी पिसाळ, राहुलजी देठे, सूर्यवंशी साहेब, भावेश परमार, विनोद कुलकर्णी असे अनेक पदाधिकारी जे चोवीस आणि पंचवीसमधून आमचे कुठल्याही कामाच्या जबाबदारी मागे मागे हटत नाही. आणि खास करून मला माझ्या वार्डातल्या माता भगिनींचा धन्यवाद मानतो मी, कारण त्यांनी हा कार्यक्रम त्यांनी उपस्थिती दिली नसती तर या कार्यक्रमाची शोभा एवढी वाढली नसती. आणि निश्चितच यापुढे यांचे आशीर्वाद माझ्यापुढे आणि आमच्या सर्व पक्षाच्या मागे राहतील आणि पुन्हा एकदा नमो सरकार आपल्याला वर्षानुवर्ष उपलब्ध होईल अशी मला निश्चित खात्री वाटते.
नेतृत्वाखाली संपूर्ण भारतामध्ये जी काही प्रगती चालली आहे त्यामध्ये केंद्रस्थानी ही महिला आहे. आत्ताचे सादर केलेल्या बजेटमध्ये जरी तुम्ही पाहिलं असेल तर महिला, गरीब, शेतकरी आणि त्याचबरोबर युवा यांना केंद्रस्थानी ठेवून मोदीजींनी आपलं बजेट सादर केलेलं आहे. महिलांचंच बघायला झालं तर संपूर्ण कल्याण पश्चिम शहरामधून वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ पंधरा ते वीस हजार महिलांचा सहभाग या पैठणीच्या खेळामध्ये आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या रामदासवाडी आणि आजूबाजूच्या परिसरातील जवळजवळ सहाशे ते सातशे महिला आज या ठिकाणी आहेत. अशा प्रकारे उदंड प्रतिसाद आज आम्हाला या महिलांचा मिळत आहे या खेळाच्या निमित्त आणि त्याचबरोबर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे संपूर्ण महिला वर्ग कल्याण पश्चिममधील वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे उभे आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.